श्रावण महिन्यात कावड यात्रा ही नेहमीच पुरुषांची मक्तेदारी मानली जाते, पण बुलढाण्यात प्रथमच महिलांनी परंपरा मोडली आहे. भक्ती गणेश महिला मंडळाच्या नेतृत्वात महिलांनी कावड उचलून महादेवाला आई वडिलांच्या सेवेसाठी साकडे घातले आहे. ShravanMahina आणि कावड यात्रा यांचं अतूट नातं सर्वश्रुत आहे. पारंपरिक पद्धतीने ही यात्रा पुरुषांचं काम मानली जात असली तरी बुलढाणा शहरात यंदा एक नवा इतिहास घडला. भक्ती गणेश महिला मंडळाच्या वतीने प्रथमच शेकडो महिलांनी पारंपरिक वेशात महादेवासाठी कावड यात्रा काढली. या कावड यात्रेत महिलांनी नुसता सहभाग घेतला नाही, तर आई वडिलांची सेवा हीच खरी भक्ती असल्याचं भावपूर्व संदेशही दिला. तुमचं काम सांभाळा, पण आई वडिलांनाही विसरू नका. सेवा म्हणजेच आयुष्यभराचं पुण्य, असे आशयपूर्वक फलक महिलांच्या हातात दिसत होते. संपूर्ण शहरात या यात्रेची चर्चा रंगली असून महिलांच्या या पुढाकाराचं सर्वत्र कौतुक होत आहे. गायत्री सावजी यांच्या नेतृत्वाखाली आयोजित या यात्रेत महिलांनी सामाजिक संदेश आणि आध्यात्मिक श्रद्धेचा सुरेख संगम साधला. महिलांचा उत्साह, भक्तिभाव आणि सामाजिक जबाबदारीचे भान यामुळे या कावड यात्रेला एक वेगळंच वलय प्राप्त झाला आहे. महिलांच्या या उपक्रमामुळे श्रद्धा आणि सामाजिक कर्तव्य यांचं उदाहरण घालून दिलं गेलं आहे.
भक्ती गणेश महिला मंडळ आयोजित महिलांची भव्य कावड यात्रा वर्ष दुसरे. मागच्या वर्षी रक्षाबंधनच्या दिवशी भावांच्या संरक्षणार्थ ही महिलांनी महादेवाला आळवणी करून कावड यात्रा काढली होती. तर या वर्षी आपल्या आईवडिलांसाठी, आईवडिलांच्या सांभाळ करण्यासाठी ज्याप्रमाणे गणपतींनी पृथ्वी प्रदक्षिणा केली त्याप्रमाणे आपणही आपले आई वडील म्हणजे आपलं विश्व आहे, आपलं जग आहे, हा संदेश देत आध्यात्मिक भक्तिभावामध्ये ही कावड यात्रा श्री क्षेत्र कोलवळ ते बुलढाणा जुनागाव मंदिर इथपर्यंत ही कावड यात्रा करत आहोत.